कबनाळी बस सेवा सुरळीत चालू राहावी यासाठी ग्रामस्थांनी श्रमदानातून केला रस्ता. कबनाळी तालुका खानापूर गावची बस सेवा गेल्या काही दिवसांपासून बंद करण्यात आली होती. तर दुसरीकडे हत्तीने कबनाळी गावच्या वेशीतच वायंगण भातावर ताव मारण्यासाठी शिवारात ठाण मांडून बसल्याने कबनाळी गावच्या कॉलेज विद्यार्थ्यांना तसेच नागरिकांना खानापूर बेळगाव इथे जाण्यासाठी जंगलातून पायी चालत जाणं धोक्याचं होत आहे. म्हणून खानापूर तालुका ग्रामपंचायत सदस्य संघटनेचे अध्यक्ष विनायक मुतगेकर व ग्रामस्थांनी तसेच नेते यशवंत बिर्जे, ॲडव्होकेट ईश्वर घाडी, भारती पाटील यांनी डेपो मॅनेजर महेश तिरकन्नावर यांच्याशी चर्चा करून कबनाळी रस्त्याची पाहणी केली व रस्त्याचे रुंदीकरण करून द्या अशी सूचना करताच कबनाळी गावच्या ग्रामस्थांनी बुधवारी श्रमदानातून जेसीबीच्या सहाय्याने व टिप्पर लावून रस्त्याचे शु- रुंदीकरण केले. त्यामुळे यापुढे तरी कबनाळी गावची बस सेवा सुरळीत होईल व हत्तीचीही भीती दूर होईल यासाठी श्रमदानातून रस्ता करण्यात आला. यावेळी रस्ता दुरुस्तीच्या श्रमदानासाठी कबनाळी गावचे राजाराम धुरी, व्यंकट होळणकर, चंद्रकांत होळणकर, सहदेव दळवी, बळीराम दळवी, मनोहर होळणकर, लक्ष्मण धुरी, शिवराम राणे, तानाजी गावडे, अनंत गावडे, लक्ष्मण राणे, अर्जुन दळवी आदींनी श्रमदानातून रस्ता केला. त्यामुळे कबनाळी गावात समाधान पसरलंय.